वास इथे येतोय. दहा दहा लाखाचे ठराव जे आहेत ते नगरपालिकेच्या मार्फत श्वान निर्बीजीकरण केंद्र उभारण्यासाठी केलेलं आहे, पण प्रत्यक्षात जागेवरती ज्यावेळेला मी आली तर इथे उभं राहू शकत नाही एवढा वास येतोय. आणि हे दहा दहा लाखाचे ठराव केल्यानंतर सुद्धा हे पैसे नक्की बदलापूर शहरातल्या कुठल्या कुत्र्यांनी खाल्लेत की आजही बदलापूर शहरामध्ये लहान मुलं असतील, वयस्कर लोक असतील, त्यांना मोठ्या प्रमाणावर कुत्रे चावण्याच्या घटना ज्या आहेत त्या घटना बदलापूर शहरात घडतायत. खूप दुर्दैवाची गोष्ट आहे की बदलापूर नगरपालिकेने श्वान निर्बीजीकरण केंद्र जे आहे त्याच्या संदर्भात हे केलेल्या ठरावाची कॉपी माझ्याकडे आहे. दहा दहा लाखाची बिलं जर फक्त निर्बीजीकरणाच्या नावाखाली जर निघत असतील आणि प्रत्यक्षात बदलापूर शहरामध्ये आपल्याच पत्रकारांच्या मार्फत काही बातम्या आलेल्या आहेत आणि प्रत्यक्ष घटना सुद्धा घडलेल्या आहेत की श्वान चावणं किंवा कुत्रा चावणं, मग ते लहान मुलं असतील, वयस्कर वयस्कर लोक असतील, त्यांना मोठ्या प्रमाणावर ज्या घटना आहेत त्या बदलापूर शहरात घडतात. त्यामुळे बदलापूरकरांनी आता विचार करायचा आहे आणि प्रत्यक्ष जागेवरती आल्यानंतर आम्ही प्रत्यक्ष प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जागेवरती जाऊन आम्ही लाईव्ह करण्याचा उद्देशच एवढा आहे की बदलापूरकरांना दिसावं, बदलापूरकरांना समजावं की नक्की प्रत्यक्ष आपले टॅक्स रुपी जो पैसा आहे हा जातोय कुठे. त्यामुळे ह्या जागेवरती उभं राहून मी आज लाईव्ह करते. बदलापूरकरांनी डोळे उघडे ठेवून ह्या गोष्टी सर्व बघाव्यात आणि नक्कीच या सर्व गोष्टींचा विचार करावा. आपला पैसा हा नक्की कुठे जातोय? विकासाच्या नावाखाली, सुशोभीकरणाच्या नावाखाली बदलापूरकरांच्या पैशांची जी उधळपट्टी कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या मार्फत वर्षानुवर्ष होते ती मी आपल्यासमोर आणायचा माझा हा प्रयत्न आहे. त्यामुळे आपण सर्वांनी डोळे उघडे ठेवून हे सर्व गोष्टी बघायचे. ओह, कोण आहे का?
साफ करून घेतात ते, स्वच्छ करून घेतात आपल्याला.
हा, अरे कोण आहे का? आले वाटतं. नमस्कार साहेब, तुम्ही हे सर्व बघता, इथे एवढा वास का येतोय?
हा, वास ऍक्च्युली इथे आपलं तर हे जो अं, म्हणजे चिकन वगैरे आणायचे ना पहिले, सडलेले चिकन, सडलेली मच्छी, ते सगळे आणायचे इथं.
हा हा हा
दुसरी गोष्ट, इथून थोडं खाली उतरा, तिथं सगळे इथं स- जे आपले चिकनवाले आहेत किंवा कोणी असेल एक्सपायर डेट, मी ते नाव नाही सांगू शकत कोणाचं काय ते, ते सगळं तिथं आणून टाकतं बघा तिथं खाली.
हा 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 बरोबर बरोबर.
तो पूर्ण वास इकडे पूर्ण पसरतोय.
ओके, मग तुम्ही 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 मग मुख्याधिकारी साहेबांशी बोललात नाहीत का या विषयावर?
असं माझ्याकडे भरपूर कंप्लेंट आहेत. झालंय बोलणं, पण ते काय बोललं, ठीक आहे करूया आपण करूया.
हा
आता मध्ये ते इथं पण अं, एक डॉग मेला होता रात्री, रात्री आणून त्यांनी इथं टाकला त्या खड्ड्यामध्ये, त्या खड्ड्यामध्ये.
हा हा हा
शेवटी आम्ही काय केलं, त्याला नेऊन आपल्याला कसं डम्पिंग मध्ये नेतो आपण, तिथं आपण गाडतो त्यांना, तिथं नेऊन गाडला आम्ही.
हा हा. एवढा भयानक वास इथे येतोय.
नाही भयानक येतो मॅडम. आता काय पाठीमागे जाऊन बघा ना, तिथं तुम्ही ते उभे राहू शकत नाही. ते आता ते कसं ते सगळं स्वच्छता वगैरे केलं तर होऊन जाईल ते.
पण आज
पण फक्त ते खालची आहे ना, खालची जागा,
आपण इथे आतमध्ये काय करता?
ऑपरेशन चालू आहे, जेसीबी करायला हा बघू शकता तुम्ही, काय हरकत नाही, चालू आहे ऑपरेशन.
निर्बीजीकरणाचं काम चालू आहे, बरोबर?
एक मिनिट थांब रे, दरवाजा नका बंद करू. बघू शकता तुम्ही, असं काय नाही. बघायचं तुम्हाला ऑपरेशन बघायचंय?
जायचं आतमध्ये? हे बघ.
जेवढे आपल्याकडे आहेत ना स्ट्रे डॉग आहेत, स्ट्रे डॉग जेवढे रस्त्यावरचे लोक कुत्रे आहेत सगळे, त्यांना आपण उचलून आणतो.
हो हा हा
त्यांना उचलून आणल्यानंतर आपण यांचे ऑपरेशन करतो, नसबंदी करतो.
हा हा
नसबंदी केल्यानंतर यांना आपण सात दिवस आपल्याकडेच ठेवतो.
हा
पाच सात दिवसानंतर यांचे टाके सगळे सुकले, टाके सुकल्यानंतर यांना मग आपण रिलीज करतो.
हा हा
जिथून पकडलं तिथंच सोडतो आपण, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, यांना जेवणाचं दोन टाइम आपलं जेवण असतं.
ओके.
या.
डॉक्टर डॉक्टर हे आमचे सर्जन आहेत, ते ऑपरेशन करतात.
हा
हे बघा, ऑपरेशन थिएटर आहे आपला.
हा
ही अशी नवरती होते इकडे.
ओके
तर यांची हे काढली जाते, टेस्टिकल काढ, मेलचा टेस्टिकल काढला जातो, फिमेलचा ओव्हरी काढली जाते. त्यांचं जेवणाचं वगैरे सगळं इथे फिक्स आहे. जेवणाचं वगैरे सगळं.
ओके. कारण आजही एवढं सर्व असून सुद्धा बदलापूर शहरात मोठ्या प्रमाणावर कुत्रे लहान मुलांना आणि वयस्कर लोकांना चावतायत ना.
तुम्हाला माहिती आहे का मॅडम, तुम्ही तिथे राहता ना मोहननगरमध्ये, ते कल्याणकर मॅडम माहिती आहे ना, त्यांनी पाळलेले आहेत ते सगळे कुत्रे.
हा हा
आता मी स्वतः तिथला स्थानिक आहे, मी हरिकृपामध्ये राहतो
हा हा
सर्वोदय नगरमध्ये.
ओके ओके हरिकृपामध्ये.
त्यामुळे मला तिथले सगळे अनुभव आहे. तिथं बघा, तिथं तो अजून एक हरिकृपा कुठे शनी मंदिरच्या अलीकडे जो ब्रिज आहे ना, ब्रिजच्या अलीकडे एक पोरगा माणूस आहे, त्यांचं नाव चांगलंच आहे, काहीतरी देशमुख काहीतरी आडनाव आहे त्यांचं.
हा श्रीनगर चौल. हा हा
ते सगळे कुत्रे हँडल करतात.
ओके.
तर काय असतं म्हणजे काय काय ॲनिमल लवर काय बोलतात की झालेलं आहे झालेलं आहे, पण काय होतं आता मीटिंग झाल्यानंतर मीटिंग झाल्यानंतर काय होतं, आपण त्यावेळेस आपण उचलू शकत नाही, तर ते प्रेग्नेंट असतात, त्यामुळे ऑपरेशन करता येत नाही, मग ते वाढवतो, त्याच्यामुळे ते असं वाढवतो, दुसरं काय.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि वासाचं बोलताय ना तुम्ही.
आपण बघितलं असाल की बदलापूरमध्ये आज हे ठिकाणी लाईव्ह यायचं कारणच एवढं आहे की निर्बीजीकरण चालू आहे असं हे म्हणतायत. प्रत्यक्ष आपण जागेवर जाऊन बघितलंय तर काम काय चालू आहे ते आपण बघतोय, पण तरी सुद्धा बदलापूर शहरामध्ये आजही लहान मुलं असतील, वयस्कर लोक असतील, यांना कुत्रे चावतायत. आपण मगाशी ठराव बघितल्यात, दहा दहा वीस वीस लाखाचे ठराव काढून मग हे पैसे नक्की जातात कुठे? म्हणजे असे कुठले कुत्रे आहेत बदलापूर शहरामध्ये की ते पैसे खातायत? त्यामुळे बदलापूरकरांनी डोळे उघडे ठेवून यावेळेला मतदान करायचंय. प्रत्यक्ष जागेवर काय परिस्थिती आहे हे आपण बघितली आहे, एवढंच मी ह्या लाईव्हच्या माध्यमातून सांगेन. धन्यवाद. चला, त्यांनी करायला पाहिजे पेस्ट कंट्रोल वगैरे असं काहीतरी करायला पाहिजे.
बरोबर.
तो घुसपडायला होते.